हाय मित्रांनो, आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ना, ती माझ्या छोट्या छोट्या मित्रांना हवी होती. हरणाची गोष्ट. आपल्या गोष्टीचं नाव आहे हरीण आणि त्याचे मित्र. सुरू करायची गोष्ट? चला. ही गोष्ट आहे ना, ती एका खूप मोठ्या घनदाट जंगलाची आहे. या जंगलात मोठ्या संख्येने हरणांचा खूप वावर होता. त्याच जंगलामध्ये चार घट्ट मित्र होते. ते चौघेही खूप आनंदात राहायचे. त्या चौघांचा स्वभाव ना खूप वेगवेगळा होता, तरीसुद्धा ते अगदी घट्ट मित्र होते. आणि त्यांच्यापैकी कोणी एक जर संकटात सापडला असेल ना, तर ते सगळे मिळून त्याला मदत करायचे. ते चार मित्र कोण होते माहिती आहे? सांगू? उंदीर, कावळा, हरीण आणि कासव. एके दिवशी दुपारी काय होतं माहिती आहे? उंदीर, कावळा आणि हरीण मस्तपैकी झाडाखाली गप्पा मारत बसले होते. अचानक जोरात ओरडण्याचा आवाज आला. हा आवाज तर त्यांचा मित्र कासवाचा होता. तो एका शिकाऱ्याच्या जाळ्यात फसला होता. या तिघांनाही ते कळतं. हरीण म्हणतं की अरे बापरे, आता आपण काय करायचं? उंदीर म्हणतो, एक मिनिट, एक मिनिट थांब, चिंता करू नका, हां मला एक कल्पना सुचली. मग हरीण आणि कावळ्याने उंदराची कल्पना ऐकली आणि अगदी तसंच करायचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे हरीण शिकारीच्या दिशेने पळाला आणि त्याला पाहून मुद्दामून तिथेच पडला, जसं की तो तिथे मेलाच आहे. याच दरम्यान कावळा तिथे पोचला आणि हरणाचे मांस खाण्याचं तो तिथे नाटक करायला लागला. शिकारी आपलं काम आटपून जेव्हा जाळं घेऊन घरी जात होता, तेव्हा त्याची नजर त्या मेलेल्या हरणावर गेली आणि कावळ्यावरही गेली. तो मृत हरणाला पाहून अत्यंत आनंदित झाला. तो शिकारी मनात म्हणाला की हे हरिण तर मेलंय, म्हणजे आता याचं स्वादिष्ट मांस मला खूप दिवस पुरेल, वा, असं तो स्वतःशीच बोलू लागला. मित्रांनो, मग तो काय करतो माहिती आहे का? ते कासव असलेलं जाळं खाली ठेवून देतो आणि हरणाजवळ जातो. तेव्हा झाडाच्या मागे लपून बसलेला उंदीर हळूच पुढे येतो आणि ते जाळं तो कुरतडायला सुरुवात करतो आणि लवकरच कासवाला मोकळं करतो. त्याचवेळी कावळा कासवाला मोकळं झालेलं बघतो आणि लगेच मोठ्याने काव काव असं ओरडायला लागतो. तेव्हाच त्याचा आवाज ऐकून हरिण उठतं आणि जोरात धावायला लागतं. शिकाऱ्याला काय कळतच नाही. तो बघतच राहतो आणि चकित होतो. त्याला काहीच समजत नाही की हे काय घडलं.
पण तो उदास होतो आणि जाळ्याजवळ येतो. तिथे जाळ्यात येतो तर कासव नसतं. कुरतडलेलं जाळं ह्या व्यतिरिक्त तिथे त्याला काहीच दिसत नाही. कासवसुद्धा गायब झालेलं असतं. मग तो मनाशी विचार करतो की जर मी इतका लालची नसतो ना, तर आज हे असं माझ्या बाबतीत घडलंच नसतं. ते चार मित्र आपली आयडिया यशस्वी झाली म्हणून अगदी आनंदात असतात. त्यांच्या ह्या युक्तीमुळे सर्व मित्रांचा जीव वाचलेला होता. ते शपथ घेतात की भविष्यात पण आपण असंच छान एकत्रच राहू. काय मित्रांनो, मग ह्या गोष्टीचं तात्पर्य काय आहे बरं? की एकतेमध्ये बळ असतं. Unity is strength. आवडली आपली गोष्ट? हरणाची गोष्ट हवी होती ना तुम्हाला? नक्की बघा आणि आवडली तर लाईक करा. हां, बाय.